बिग बॉस मराठीच्या नव्या सीझनचा पहिला आठवडा निक्की तांबोळीनं चांगलाच गाजवलाय. बिग बॉस मराठीच्या घराला कंट्रोल करताना निक्की दिसून आली. निक्की तांबोळी बिग बॉस मराठीच्या घरात अभिनेत्री वर्षा उसगावकरांचा अपमान करताना दिसून आली. त्यामुळं रितेश भाऊ आज तिची चांगलीच शाळा घेणार आहेत. रितेश देशमुख निक्कीला म्हणाले, वर्षाताईंसोबत ज्या भाषेत तुम्ही बोलता ती भाषा मी खपवून घेणार नाही. त्यांचं कर्तृत्व, काम याचा रिस्पेक्ट झालाच पाहिजे. तुमचा उद्धटपणा महाराष्ट्राच्या प्रत्येक घरात आणि प्रत्येक मराठी माणसापर्यंत पोहोचला आहे. कारण तुम्ही थेट मराठी माणसाच्या मानसिकतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करून त्या मराठी माणसाचा अपमान केला आहे. रितेश पुढे म्हणाले, बिग बॉस मराठीच्या घरात ज्याला बोलायचं भान नाही त्याला इथे स्थान नाही. महाराष्ट्र ठरवणार कोण घरात राहणार आणि कोण घराबाहेर जाणार. बिग बॉस मराठीच्या ट्रॉफीवर तुमचं नाव कोरलं जाणार की नाही हे देखील मराठी माणसंच ठरवणार. रितेश देशमुख यांच्या बोलण्याचा निक्कीवर काही फरक पडेल का? निक्की आता यापुढे कशी वागेल हे बघणं रंजनकारक ठरणार आहे. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं? निक्की सुधरेल का? कमेंटमध्ये सांगा.